हां हां, किती पाच टीम आहेत ना सर?
टीम्स आहेत आमची कामावर. हा, एल सी बीची तीन चार तीन टीम्स आहेत, बाकी लोकल दोन एस डी पी ओज पण इथे आहेत, मॅडम पण आहेत, मी पण वारंवार येतो आणि बाकी लोकल पोलीस स्टेशनचे पण प्रयत्न चालू आहेत.
हं.
त्याला याच्या आधी जर अटक वगैरे जर केली असती तर ही काही वेळ आलीच नसती म्हणजे. पण त्याचं
बरोबर आहे, आपलं म्हणणं मी पण ॲग्री करतो की जर अगोदर अटक करायची गरज होती तर दोन केसेसमध्ये ॲब्सकॉन्डिंग आहे,
हो.
नाही, आता आम्हाला तर अशी माहिती आहे की म्हणजे तो शेवगावमध्ये येऊन सुद्धा म्हणजे पोलीस त्याला काही हे करत नव्हते.
त्याच्यावर तसं तर मी काही सांगू शकत नाही, पण तो अटक झाला नाही दोन केसेसमध्ये.
आणि सर, त्याच्या हद्दपारीच्या प्रस्तावाचं काही पेंडिंग होतं वाटतं एस डी पी ऑफिसला.
हद्दपारीचा प्रस्ताव पाठवण्यात आला होता एस डी एम ऑफिसला, तो पेंडिंग आहे तिथे मला वाटते.
हो हो.
चेक करावं लागेल एक्झॅक्ट, माझ्याकडे सध्याचे डिटेल्स नाही, पण प्रस्ताव पाठवण्यात आला होता.
नाही, एक एक दोन हजार चौदानुसार झालेला आहे आपल्याकडून तो दोन हजार चौदालाच केला आहे.
दोन हजार चौदामध्ये प्रस्ताव पाठविला होता अशी माझी असा अशी मला माहिती पोलीस स्टेशनकडून मिळालेली आहे. तर चेक करावं लागेल मला पण, पण त्याचे प्रस्ताव गेलेला आहे हा फॅक्ट बरोबर आहे.
हो, आहे. तर आता या सगळ्या अं, प्रकरणाचं मूळ वाळू तस्करीत आहे, म्हणजे त्या परिसरातल्या, असं वाटत नाही का तुम्हाला म्हणजे?
नाही, माझ्याकडे तर याच्या विरुद्ध जेवढे गुन्हे आहेत त्याच्यामध्ये एकही गुन्हा वाळू तस्करीचा मला दिसला नाही.
हां. नाही नाही, मूळ मत मूळ कारण ते त्यात दडलेलं आहे. तो ना तो कदाचित तो आरोपी नसेल त्याच्याशी संबंधित, पण
मी पण तसं तर सांगता येत नाही, माझे माझ्याकडे जे रेकॉर्ड आहे त्याच्यावरून तर असं दिसत नाही.
हां
बाकी काही अनऑफिशियली असेल तर मला बघावं लागणार.
हां.
यांच्या विरुद्ध तर जे गुन्हे आहेत त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये तर नाही आहे.
ते तीनशे पंच्याण्णव वगैरे आहेत ना ते तीनशे चौऱ्याण्णव हो.
रेती चोरीच्या याच्या विरुद्ध तर गुन्हा नाही आहे. जे तीनशे चौऱ्याण्णव तीनशे पंच्याण्णव वगैरे आहे ते रोड रॉबरीज किंवा रोड डकॉयटीज आहेत.
हां.